बातमीपत्राच्या सुरुवातीला मोठी बातमी. वाल्मिक कराड आरोपींसह आलिशान गाडीतून पुण्याला गेल्याचं समोर आलंय. शरण येण्यापूर्वी कराड बीडहून पुण्याला गेल्याचं समोर आलंय. 3 आलिशान गाड्यांचं सीसीटीव्ही फुटेज सध्या समोर आलंय. 30 डिसेंबरच्या रात्री सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्गावरून पुण्याला गेल्याची चर्चा आहे. तर सीआयडीला शरण येताना वाल्मिक कराड यापैकीच एका गाडीतून आल्याची चर्चा सध्या जोर धरू लागली आहे. त्यामुळे कराडचं आलिशान गाडीतील सीसीटीव्ही फुटेज सध्या समोर आलंय. वाल्मिक कराडनं सीआयडी समोर शरणागती पत्करण्यापूर्वी तो पुण्याला गेल्याचं देखील आता समोर आलंय. त्यामुळे या आलिशान गाडीतून वाल्मिक कराड पुण्याला गेल्याचं देखील समोर आलंय. तर वाल्मिक कराड या आलिशान गाडीतील सीसीटीव्ही फुटेज सध्या समोर आलंय. वाल्मिक कराड यानं सीआयडी समोर शरणागती पत्करली होती आणि याच पार्श्वभूमीवर आता 3 आलिशान गाड्यांचं सीसीटीव्ही फुटेज सध्या समोर आलंय. 30 डिसेंबरच्या रात्री सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्गावरून पुण्याला गेल्याची चर्चा सध्या जोर धरू लागली. सीआयडीला शरण येताना कराड यापैकीच एका गाडीतून आल्याची चर्चा देखील आता जोर धरू लागली आहे. त्यामुळे वाल्मिक कराडचं आलिशान गाडीतील सीसीटीव्ही फुटेज सध्या समोर आलंय.